नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्या ह्या आठवीच्या शिष्यवृत्ती वर्गासाठी आपण गणित हा विषय शिकवत आहोत. तर त्यासाठी आपलं जे प्रकरण आहे ते शेकडेवारी आहे. त्या शेकडेवारीच्या अंडर हे उपघटक येतात, नफा, तोटा, कमिशन, रिबेट, सूट, हे सगळे जे घटक आहेत ते शेकडेवारीतच रूपांतरित करून आपल्याला समोरच्याला तुलना करायला ठेवता येतं. तुम्ही कुठे कधी पण जून जुलैमध्ये जेव्हा मार्केटमध्ये, बाजारमध्ये, कपड्यांचा बाजार असो, वस्तूंचा बाजार असो, सेल लागलेला तुम्ही पाहिला असेल, तर ह्या सेल लागलेल्या दुकानामध्ये सुद्धा तुम्ही फिरत असताना बघता, इथे 14% डिस्काउंट आहे, तिथे 20% डिस्काउंट आहे, इथे 50% डिस्काउंट आहे. तर डिस्काउंट म्हणजे काय, तर तुम्हाला त्याच्या छापील किमतीवर आम्ही एवढी एवढी सूट देऊ. म्हणजे समजा तुम्हाला एखादा 500 रुपयाचा शर्ट आवडला असेल तर ते 400 रुपयाला देतात. म्हणजे 500 रुपये त्याच्यावर छापलेलं असतं, पण ते म्हणतात आम्ही तुम्हाला 400 रुपयाला देऊ. ह्याचा अर्थ काय, त्यांनी तुम्हाला सूट दिली आहे, तुम्हाला त्याच्यामध्ये काय दिली आहे, सूट दिली आहे. आता ही सूट 500ला 100 रुपयाची सूट देऊन 400ला दिली आहे. एखादी व्यक्ती म्हणते आम्ही तुम्हाला 5% देऊ, 10% देऊ, काही म्हणतात आम्ही 15% देऊ. तर 15% म्हणजे नेमके किती होतील 500चे, 10% म्हणजे नेमके किती होतील? तर ह्या सगळ्या सूट कोणत्या दुकानात आपल्याला जास्त मिळते हे पाहण्यासाठी शेकडेवारीमध्येच त्याचं आपल्याला रूपांतर करून त्याची आपल्याला तुलना करता येते. नुसतंच असं लिहिलं 800ची साडी 700ला, 900ची साडी 800ला, तर ह्याचा अर्थ इथे शेकडेवारीमध्ये फरक पडतो आणि म्हणून शेकडेवारी केल्याशिवाय खरी तुलना होत नाही. ही एक महत्त्वाची गोष्ट झाली. आणि म्हणून सूट काढताना, रिबेट काढताना, कमिशन ह्या सगळ्या गोष्टी शिकत असताना आता आपला जो उपघटक आहे गणितातला ह्या शेकडेवारीत आहे सूट, कमिशन आणि रिबेट, ह्या सगळ्या शब्दांचे अर्थ आपण आधी समजून घेऊया की दुकानामध्ये छापील किमतीवर जी काही आपल्याला सूट दिली जाते त्याला सूट असंच म्हणायचं. म्हणजे उदाहरणार्थ 500चा शर्ट 400ला म्हणजे 100 रुपयाची सूट दिली. त्याच्यानंतर कमिशन म्हणजे काय, तर जेव्हा एखाद्या मोठ्या मोठ्या बिल्डरनी बांधलेल्या बिल्डिंगमधले फ्लॅट विकायचे असतात, भूखंड म्हणजे जमिनी विकायच्या असतात, तेव्हा प्रत्यक्ष त्या मालकाला सगळ्या ठिकाणी जाणं शक्य नसतं. अशा वेळेस तो दलाल नेमतो. दलाललाच इंग्लिशमध्ये एजंट असं म्हणतात. तर ह्या एजंटला ठिकठिकाणी जाऊन त्याच्यासाठी गिऱ्हाईक मिळवून देणं, त्यांच्यामध्ये व्यवहार घडवून आणून देणं, ह्यासाठी त्याला काही दलाली द्यावी लागते. त्या दलालीलाच कमिशन असं म्हणतात. आता हे कमिशन खूप ठिकाणी दिलं जातं. LICचे जे एजंट असतात ते LICचे एजंटसुद्धा काय करतात, घरोघरी जाऊन सरकारी किंवा खाजगी ज्या प्रकारची तुमची विम्याची पॉलिसी असेल त्यांच्या दराप्रमाणे त्यांना काम केल्याबद्दल कमिशन मिळतं, दलाली मिळते. आता हीच दलाली आणखीन कशासाठी मिळते, तर मघाशी सांगितल्याप्रमाणे फ्लॅट विकणं, घर विकून देणं किंवा एखाद्या घराच्या खोल्यांना भाडेकरू मिळवून देणं, तर हे सगळे काम करणारे एजंट असतात. इवन आपण जेव्हा पासपोर्ट काढतो, व्हिसा काढतो, तेव्हा पासपोर्टसाठी सुद्धा पूर्वीच्या काळी एजंट लोक नेमलेले असायचे आणि ते आपल्याला काही ठराविक कमिशन घेऊन आपल्याला ते काम घरपोच करून द्यायचे. आता ही सगळी कामं ऑनलाईन होतात, पण अजूनही बऱ्याच ठिकाणी एजंटची आपल्याला गरज लागते आणि ह्यांना जे पैसे दिले जातात त्यांच्या कामाचा मोबदला दिला जातो, तोही टक्केवारीमध्येच असतो, शेकडेवारीमध्येच असतो आणि त्याला कमिशन दिलं असं म्हणतात. आता रिबेट म्हणजे काय ह्या शब्दाचा अर्थ आपण समजून घेऊया. रिबेट म्हणजे की सरकारी काही योजना असतात, उदाहरणार्थ खादी. महात्मा गांधींनी खादीच्या कपड्यांवर भर द्यायला सांगितलेला होता. तर ही जी खादी बनवणारे जे लोक आहेत, चरख्यावरती सूत काढून खादीचं कापड बनवणारे लोक आहेत, ते आपल्या भारताचे सेवक आपण असं त्यांना मानतो. तर त्यांनी तयार केलेले ज्या काही वस्तू असतील, म्हणजे मोठ्या मोठ्या पिशव्या असतात, साड्या असतात, ड्रेस मटेरियल असतं, ह्याच्यावरती विशिष्ट दिवशी सरकार काही सूट द्यायला सांगतं. मग महात्मा गांधींची जयंती असेल, 26 जानेवारी, 15 ऑगस्ट किंवा अजून बरेच असे महिला बचत खाते असतं त्यांच्यासाठी काही असतात. तर ह्या सगळ्यांसाठी सरकार सांगतं की ह्यांना तुम्ही तुमच्या वस्तूवर काही लोकांना सूट द्या, त्याला रिबेट म्हणतात. आणि त्यांना जो काही त्याच्यामध्ये थोडाफार तोटा होतो किंवा त्यांचं नुकसान होतं त्याची भरपाई मग सरकार करतं. सरकार म्हणतं तुम्ही जनतेला हे एवढं एवढं स्वस्तात विका, छापील किमतीवर त्यांना एवढी एवढी सूट द्या आणि ही सूट दिल्यामुळं तुम्हाला जो काही थोडाफार तोटा होणार आहे तर तो आम्ही तुम्हाला एका विशिष्ट प्रमाणामध्ये भरून देऊ. तर अशा पद्धतीने सूट, कमिशन, रिबेट ह्या सगळ्यामध्ये आपल्याला परत शेकडेवारीकडेच यायला लागतं. आणि म्हणून आपण आता थोडीशी तशा पद्धतीची उदाहरण बघूया. सेलमध्ये तुम्हाला काय त्या लोकांना नेमका सेल केल्यामुळे फायदा होतो आणि तो कसा होतो ते आपण बघूया. की समजा एक साड्यांचं दुकान आहे आणि जूनमध्ये आणि जुलैमध्ये, तर जूनमध्ये त्यांनी सेल लावलेला नाही आहे आणि जुलैमध्ये त्यांनी सेल लावला आहे, म्हणजे सूट द्यायचं ठरवलेलं आहे. तर ह्या एका साडीची समजा आपण एका साडीचा सगळा हिशेब करूया, तर एका साडीची जर मूळ किंमत 200 रुपये आहे आणि त्यांनी ती नेहमीच त्याची विक्री किंमत म्हणजे सूट नसताना त्याची विक्री किंमत त्यांनी 250 ठेवली आहे. तर अशा वेळेस त्या एका साडीमागे त्यांना निव्वळ नफा जो होतो तो निव्वळ नफा त्यांना जो होतो तो 50 रुपये होतो. उघड आहे, 200ची वस्तू 250ला विकली की त्यांना 50 रुपयाचा नफा झाला. परंतु त्यांच्या साड्या जी काही विक्री झाली, साड्यांची विक्री जी झालेली आहे त्यांची संख्या बघू. साड्यांची संख्या, विकल्या गेलेल्या साड्यांची संख्या समजा 40 असेल तर त्यांना टोटल जे काही पैसे मिळणार आहेत 40 साड्या विकून आणि 50 रुपये प्रत्येकाच्या मागे फायदा घेऊन, तर त्यांना जो टोटल नफा होणार आहे तो नफा आहे 2000 रुपये. 40 साड्या विकल्यावर 2000 मिळणार आहेत. मग आता जुलैमध्ये त्यांनी काय केलं आहे की मूळ किंमत खरी साडीची 200च आहे, कारखान्यातून आणताना त्यांनी 200ची साडी आणलेली आहे, पण आता त्यांना तो माल संपवायचा आहे. कारण तुम्हाला माहिती आहे की ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरमध्ये गणपती, गौरी, दिवाळी असे आपले अनेक सण येतात आणि अशा सणांच्या निमित्ताने खरेदी खूप होते, म्हणून त्यांना आधीचा काही जो माल त्यांच्याकडे शिल्लक असतो तो त्यांना संपवायचा असतो. अशा वेळेस ते डिक्लेअर करतात की आम्ही ही पूर्वी 250ला देत असलेली साडी आम्ही आता 230ला द्यायचं ठरवलेलं आहे. म्हणजे त्यांना प्रत्येक साडीमागे आता 30च रुपये मिळणार आहेत. आपल्याला वाटतं की आधी त्यांना 50 मिळत होते, आता 30च मिळत आहेत, म्हणजे त्यांचा तोटा होतोय का? परंतु पूर्वी त्याच्यामुळे 40च साड्या विकल्या जात होत्या, पण ह्या सेलची जाहिरात बघून 100 साड्या विकायला लागल्या. 100 साड्या विक्री त्यांची झाली 100 साड्यांची, आणि त्याच्यामुळे त्यांना झालेला फायदा जो आहे 30 गुणिले 100. इथं एका साडीमागे 50 मिळत होते पण 40च साड्या जात होत्या. आता इथे एका साडीमागे 30च रुपये मिळत आहेत, पण 100 साड्या त्यांच्या विकल्या गेल्या आणि त्यांना जुलैमध्ये 3000 रुपये नफा झालेला आहे. तर सेल लावल्याचा असा त्यांना इनडायरेक्टली त्यांचा माल संपवण्यासाठी आणि जास्तीचा नफा मिळवण्यासाठी सुद्धा ह्या सेलचा उपयोग होऊ शकतो. तर सेल म्हणजे काय, तर छापील किमतीवर मोठ्या प्रमाणात दिलेली सूट म्हणजे सेल. की एका पुस्तकाची छापील किंमत 400 रुपये, एका पुस्तकाची छापील किंमत. आता छापील किंमत म्हणजे तुम्हाला माहिती आहे की आपण जेव्हा कुठलाही कापड किंवा कुठलीही वस्तू विकत घ्यायला जातो त्याच्यावर एक छापलेली किंमत असते, तर ती आपण वाचतो किती किमतीचं, तर छापील किंमत त्याच्यावर लिहिली होती 400 रुपये आणि ती दुकानदाराने विकली मात्र प्रत्यक्षात, पण दुकानदाराने ते पुस्तक 380 रुपयासच विकले.
म्हणजे त्यांनी छापील किमतीपेक्षा 20 रुपये कमी घेतले, म्हणजेच त्या गिराईकाला त्यांनी 20 रुपये सूट दिली. तर त्याच्यावरून आपल्याला काढायचं आहे शेकडा सूट किती झाली. तर आपण आधी निव्वळ सूट किती दिली ते बघूया की 400 रुपयेमधून 380 आपण वजा करूया, आपल्याला कळेल त्याला 20 रुपये पुस्तकात सूट मिळाली. पण ते पुस्तक मुळात 400 रुपयेचं होतं. मग जेव्हा 400 रुपयाच्या पुस्तकावर ती व्यक्ती 20 रुपये सूट देते तर ती 100ची असती तर कितीला दिलं गेलं असतं पुस्तक? ही शेकडेवारी काढायची आहे. त्याच्यासाठी परत तिरका गुणाकार करूया. 400 गुणिले एक्स बरोबर 20 गुणिले 100. <clears throat> हे असा केल्याचा फायदा एक होतो की कधी कधी भाग न जा, इथे भाग जाणाऱ्या संख्या आहेत म्हणून हे सोपं आहे, पण भाग न जाणाऱ्या संख्या असतील तर सगळ्या एकत्र लिहिल्यावर आपल्याला त्याचं निरीक्षण करून पटकन भागाकार करता येतो आणि आपल्याला कळतं की त्यांनी 5% सूट दिलेली आहे. 5% सूट, 100वर 5, 100वर 5 असं 400मध्ये 4 100 आहेत आणि म्हणून त्याला 20 रुपये कमी घेऊन ते पुस्तक विकावं लागलं. म्हणजे ॲक्च्युली त्यांनी लिहिलेलं असतं 5% सूट होऊन हे पुस्तक मिळेल, म्हणजेच 400 रुपयाचं पुस्तक तुम्हाला 380 रुपयाला मिळेल. याच पद्धतीचं आपल्याला अजून एक उदाहरण सोडवायचं आहे की एका खुर्चीची छापील किंमत 1200 आहे. हे तिसरं उदाहरण आहे आपलं. एक खुर्ची आहे आणि त्या खुर्चीची छापील किंमत म्हणजे त्याच्यावर छापून ठेवलेली जी किंमत आहे, एका खुर्चीची छापील किंमत 1200 रुपये आहे. त्यावर 10% सूट, 10% सूट द्यायची ठरवली किंवा सूट दिली तर त्याची विक्री किंमत किती होईल, त्या खुर्चीची विक्री किंमत किती? आता पहिल्यांदा तुम्हाला काय करायला लागेल की 10% म्हणजे 100वर 10 आहे तर 1200वर किती सूट द्यावी लागेल तो आधी विचार करायला लागेल. म्हणून आपण असं करू की 100 रुपयावर 10, कारण 10%चा अर्थ तोच आहे, 100पैकी 10, तर मग 1200च्या खुर्चीवर त्यांनी किती देणं अपेक्षित आहे ते काढूया आपण. आपल्या नेहमीच्या पद्धतीनेप्रमाणे एक्स अंशात आहे तो वरच राहू द्यात, तिरका गुणाकार करूया, 1200 गुणिले 10 आणि हे छेदातले 100, आणि तुमच्या लक्षात येईल 120 रुपये सूट द्यावी लागेल. आणि म्हणून त्या व्यक्तीची खरेदी किंमत किंवा त्या दुकानदाराची विक्री किंमत लक्षात ठेवायचं, जी एकाची विक्री असते ती गिरायकाची खरेदी किंमत असते. म्हणून त्या खुर्चीची किंमत आता त्या गिरायकाला पडेल, त्या खुर्चीची विक्री किंमत होईल त्या दुकानदाराच्या दृष्टीने. तर छापील किंमत जी 1200 होती त्यातून ही सूट त्यांना वजा करावी लागेल आणि ती खुर्ची 1200च्या ऐवजी 1080 रुपयास त्याला विकावी लागेल. 1080 रुपयास त्याला विकावी लागेल. तर छापील किमतीवर आपण आत्ता सूट या शब्दाचा अर्थ समजून घेतोय की एखादी वस्तू दुकानातली पटकन विकली जावी असं वाटत असेल तर गिऱ्हाईकांना काही सूट द्यावी लागते आणि ती टक्केवारीवर दिली असेल तर निव्वळ किती द्यावं लागेल हे ह्या गुणोत्तर प्रमाण आपण जे शिकलो त्या पद्धतीने त्याची सूत्रमांडणी करून आपल्याला त्याची किंमत काढायची. जर छापेल किंमत 1800 रुपये व विक्री किंमत 1600 रुपये असेल कुठल्याही एका वस्तूची, की एका वस्तूची छापील किंमत किती दिली 1800 रुपये आणि प्रत्यक्ष विक्री किंमत मात्र विक्री किंमत त्या वस्तूची 1600 रुपये, तर शेकडा सूट किती दिली गेली हे विचारले. शेकडा सूट किती? तर तुम्हाला माहिती आहे की 1800ची वस्तू त्यांनी 1600ला विकली आहे, तर 100ची वस्तू तो केवढ्याला विकेल ते आपण काढूया. एक तर अशा पद्धतीने पण काढता येईल किंवा आपण असं करूया, 1800 वजा 1600 बरोबर 200 रुपये सूट आहे.
तर आपण डायरेक्ट सूटसुद्धा काढू शकतो टक्केवारीमध्ये. आपण खरेदी किंमत काढून विक्री किंमत काढून मग वजाबाकी करण्यापेक्षा आपण आधी वजाबाकी केली आणि ठरवलं की छापील किंमत 1800 असताना 200 सूट दिली आहे, तर छापील किंमत 100 असताना किती सूट देईल. आणि मग आपण 1800 गुणिले एक्स बरोबर 100 गुणिले 200 छेद, आता इथे छेद नको, खाली लिहूया, म्हणून एक्स बरोबर 100 गुणिले 200 छेद हे इकडचे 1800 आहे, बे एक बे, बे नव्वे 18. आणि आता तुम्हाला कळेल की एक्स बरोबर 100 छेद 9, 9ने भाग जातो, 9 1 9, पण अपूर्णांकात जातो, 9 1 9, 1 उरला 10, परत 9 1 9. आणि हे आवर्ती अखंड आवर्ती दशांश येणार आहे, 2 स्थळापर्यंत थांबायचं आहे. 11.11% हे दिलेल्या सुटीची किंमत आहे. आणि 11.11% तो सूट देतोय, म्हणजे 100ची वस्तू जर आपण घेतली तर तो त्यातून 11 रुपये 11 पैसे वजा करेल आणि जी काही किंमत येईल ती आपल्याकडनं घेईल. आता कमिशन घेत असताना मध्यस्थ, दलाल, एजंट, दलाली, कमिशन हे सगळे लक्षात तुम्ही शब्द लक्षात ठेवायचे आहेत. दलाली घेणं ह्यालाच कमिशन घेणं असं म्हणतात. कमिशन कधी कधी देतात बघा, परत एकदा मी तुम्हाला सांगते की जेव्हा एखादा बिल्डरचा फ्लॅट आहे आणि तो त्याला भाड्याने द्यायचा आहे, पण त्याला आता गिऱ्हाईक शोधायला वेळ नाही, अशा वेळेस तो एजंट शोधतो आणि त्या एजंटला सांगतो की मला दर महिन्याला 25,000 ह्या फ्लॅटचं भाडं देणारा एखादा गिऱ्हाईक तू भाडेकरू तू शोध. आणि तो शोधतो आणि सांगतो की हे शोधून तुम्हाला मी योग्य भाडेकरू मिळवून दिल्याबद्दल मला 2% कमिशन हवं आहे. आता एक लक्षात ठेवायची की हे दलाली करणारे लोक किंवा कमिशन घेणारे लोक हे एकाच वेळेस दोघांकडनंही कमिशन घेतात. म्हणजे ज्याचा फ्लॅट भाड्याने द्यायचा आहे त्यालाही ते 2% कमिशन मागतात आणि ज्याला हा सुंदर फ्लॅट त्यांनी मिळवून दिला आहे त्या गिरायकाकडूनही ते 2% घेतात. म्हणजे मग त्याचा फायदा होतो, कारण त्यांनी त्याच्यासाठी बरीच धावपळ पण केलेली असते, त्या कामाचा तो मोबदला असतो. आता हेच उदाहरण आपण सोडून बघूया की एका बिल्डरने 25,000 रुपये महिन्याला देईल असा भाडेकरू एजंटला आणायला सांगितला आणि त्यांनी तो आणला आणि त्या भाडेकरूने सांगितलं की मी ह्या फ्लॅटमध्ये 6 महिने राहणार आहे, मग 6 महिन्याचं भाडं किती होईल हे तो पहिल्यांदा काढतो. 6 महिन्याचं भाडं होईल बघा त्याचं 25 सख 150, 1,50,000, 1,50,000 रुपये त्याला द्यावे लागतील 6 महिन्याच्या भाड्यापोटी. आता ह्या 1,50,000 वरती किती टक्के तो घेणार आहे? 2%. 2% म्हणजे 100पैकी 2. आता आपण बघूया काय होईल. आता इथं राहिले 1500, 1500 आणि हे गुणिले 2 इथले, म्हणजे त्याला 3000 रुपये कमिशन मिळायला पाहिजे एकाकडून. हे झालं बिल्डरकडून मिळालेले आणि तो दोघांकडनं घेणार आहे म्हणून त्याचं कमिशन जे आहे ते 3000 गुणिले 2 बरोबर 6000 रुपये त्याला कमिशन मिळेल. हा व्यवहार केल्याबद्दल त्याला, त्या दलालाला 6000 रुपये कमिशन मिळेल, दलाली मिळेल. तर असे हे एजंट लोक जे असतात ते बिल्डरकडूनही घेतात, ज्याचा आहे फ्लॅट त्या मालकाकडूनही घेतात आणि भाडेकरूकडून पण घेतात. आणि त्यांनी केलेल्या त्या स्कूटरवर हिंडतात, गाडीतून हिंडतात, गिराईकं शोधतात, त्यांना प्रत्येक वेळेस तो फ्लॅट उघडून दाखवतात. ह्या सगळ्या कामाचा मोबदला म्हणजे दलाली. आता बघा पुढचं उदाहरण क्रमांक 6. जर 4650 रुपये, 4650 रुपये किमतीची फुलं आहेत. आता मी काय सांगते ते नीट लक्षपूर्वक ऐका की सध्याच्या ह्या जगामध्ये वेगवेगळे आपण इव्हेंट साजरे करतो, वाढदिवस साजरे करतो, लग्न समारंभ असतात. तर अशा ठिकाणी शेतकऱ्याच्या शेतामध्ये जी काही फुलं उगवतात, झेंडू असेल, गुलाब असतील आणि बरीच डेलियासारखी फुलं असतील, ऑयस्टरची फुलं असतील, तर ह्या ऑस्टरची फुलं असतील, तर ह्या सगळ्या प्रकारची फुलं शेतकऱ्याला इथे शहरामध्ये येऊन घरोघरी विकणं शक्य नसतं. अशा वेळेस ह्या मोठ्या मोठ्या हॉलचं डेकोरेशन करणारे जे काही लोक असतात, इव्हेंट मॅनेजमेंट करणारे जे लोक असतात, ते इव्हेंट मॅनेजर लोक हे अशी इतक्या इतक्या हजाराची तुमच्या शेतातील आम्ही फुलं जर नेली तुमच्या किमतीनुसार तर तुम्हाला आम्हाला 10% कमिशन द्यावं लागेल असं सांगतात. आता हे कमिशन जास्त का असतं, तर ती फुलं जी आहे ती नाशवंत आहेत, आज आणली तर ती उद्या कोमेजून जाऊ शकतात, खराब होऊ शकतात. म्हणून ते 10% समजा त्यांनी कमिशन मागितलं तर ते दोघांकडे 10% कमिशन घेतात, हे लक्षात ठेवा. एक म्हणजे शेतकऱ्याकडून पण घेतात आणि 4650 रुपये किमतीची फुले विकून दिल्याबद्दल किंवा वापरायला घेऊन गेल्याबद्दल जर अशा इव्हेंट मॅनेजमेंट करणाऱ्या लोकांनी 10% कमिशन मागितलं तर एकूण किती रुपये त्याला मिळतील? तर एकूण किती रुपये त्यांना मिळतील? आता हे जीवन शिक्षण आहे, हे मुलांनी लक्षात ठेवायचं आहे, कारण दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला पैसे मिळवण्याचा हा एक मार्ग असू शकतो आणि हे तुम्ही नीट शिकून घ्यायचं आहे. आता 10% म्हणजे काय, तर 100 रुपयाची फुलं नेली असती तर मला 10 रुपये तुम्ही द्यायचे. तर शेतकरी पण आनंदाने तयार होतो की माझ्या शेतातील मी केलेल्या हिशेबाप्रमाणे मला 100 रुपये मिळायला हवे होते, त्यातले तो 10 रुपये त्यांना देतो. जर 4650 रुपयाची जर फुलं नेली असतील तर किती रुपये द्यायला पाहिजेत? त्यालाही आपण एजंटच म्हणूया. आत्ता 100 गुणिले एक्स तिरका गुणाकार करा, 10 गुणिले 4650 छेद एक्स बरोबर 10 4650 छेद 100, तर 465 रुपये त्यांना मिळायला पाहिजेत. पण हे 465 रुपये त्या एजंटला एकदा मिळतील शेतकऱ्याकडून आणि एकदा मिळतील ज्यांना ती फुलं नेऊन वेळेवर पोचवलेली आहेत त्यांना त्यांच्याकडून, आणि मग त्यांना एकूण 930 रुपये मिळतील त्या ठिकाणी. तर लक्षात असं घ्यायचं आहे की ही सूट, कमिशन, रिबेट ह्यामध्ये सगळ्यांनीच एकमेकांचा फायदा पाहिलेला असतो आणि त्याचं योग्य रीतीने आपल्याला कॅल्क्युलेशन करता येणं खूप गरजेचं आहे. तर ह्यातलं हे जे आपलं सगळं प्रकरण आहे शेकडेवारी, त्याच्या अंडर ह्या सगळ्या गोष्टी येतात, सूट, कमिशन, रिबेट. तर ह्या सगळ्यांचा विचार करत असताना आपल्याला शेकडेवारी काढता येणं खूप गरजेचं आहे. तर आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.